खंडनीविरोधी पथकानं गांजा विक्री करणाऱ्या इस्माविरोधात मोठी कारवाई केली इंदिरानगर येथील अशोका मेडिकेअर हॉस्पिटलसमोर सापळा रचून पोलिसांनी अरेब शफिक अल्ताप अंसारी वर्ष चाळीस राहणार रुबाबनगर इंदिरानगर मूळ राहणार देहांतनगर वडाळा जिल्हा नाशिकाला के अटक केली आहे त्याच्याकडून एकोणवीसशे नऊ ग्रॅम गांजा किंमत अडतीस हजार दोनशे रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे ही कारवाई खंडणी विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक भगवान नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे तर या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे आज आमचे खंडणी विरोधी पथकाचे अंमलदार भगवान जाधव आणि अंकित निकम या दोघांना एक गुप्त बातमी मिळाली होती की अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक इसम येत आहे आणि तो इंदिरानगर परिसरात येत आहे तर त्या ते बाबतीत त्यांनी मला सूचना दिल्यानंतर मी वरिष्ठांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आदेशांमुळे सर्व टीमला सूचना केल्या आणि एक सापळा कारवाई करायचं ठरवलं सापळा कारवाईमध्ये आम्हाला शकिलारी पंसारी नगर हा अशोका मेडिकल हॉस्पिटल आहे इथे एक त्याच्या कब्जात बाळगलेले एक सतराशे ग्रॅम एक किलो सातशे ग्रॅम सुका गांजा तयार गांजा मिळून आला त्यांच्या समक्ष आम्ही ती कारवाई केली न्यूज पोलखोलसाठी नासिर पठाण नाशिक